Bodanachi Kahani. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला दोन सुना होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती. आवडतीला घरात ठेवत, चांगलं चांगलं खायला प्यायला देत, चांगलं ल्यायला नेसायला देत. तसं नावडतीला करत नसत. तिला गोठ्यात ठेवीत, फाटकं तुटकं नेसायला देत, उष्टमाष्ट खायला देत. असे नावडतीचे हाल होत असत. एके दिवशी कुळधर्म कुळाचार आला. तशी ब्राह्मणाच्या बायकोनं बोडणाची तयारी केली. सवाशिणींना बोलवलं. पुढं तिनं देवाची पूजा केली. सगळ्या जणींनी मिळून बोडण भरलं, कहाणी केली. पुढे देवीला नैवेद्य दाखवला. नंतर सर्व माणसं जेवली. नावडतीला उष्टमाष्ट वाढून दिलं. तेव्हा तिला समजलं की घरात आज बोडण भरलं. तिला रडू आलं. मला कोणी बोडण भरायला बोलवलं नाही. सगळा दिवस तिनं उपास केला. रात्री देवीची प्रार्थना केली आणि नंतर झोपी गेली. तिला एक स्वप्न पडलं. एक सवाशीण स्वप्नात आली. तिला पाहून नावडती रडू लागली. ती नावडतीला म्हणाली, मुली मुली रडू नको, घाबरू नको, मला रडण्याचं कारण सांग. नावडती म्हणाली, आज घरात बोडण भरलं, मला काही बोलावलं नाही, म्हणून मला अवघड वाटलं. सवाशिणीनं बरं म्हटलं. नावडतीला उभी केली. तिला सांगितलं, उद्या तू गोठ्यात दहीदूध विरजून ठेव, एक खडा मांड, देवी म्हणून त्याची पूजा कर. तू एकटीच बोडण भर, संध्याकाळी गाईगुरांना खाऊ घाल. इतकं सांगितलं आणि ती अदृश्य झाली. नावडती जागी झाली. जवळपास पाहू लागली तो तिथं कोणी नव्हतं. ती मनात समजली, देवीनं मला दर्शन दिलं. ती पुन्हा तशीच निजली. सकाळी उठली. सवाशिणीनं सांगितलं तसं दही दूध विरजून ठेवलं. दुसऱ्या दिवशी पहाटे उठली, अंग धुतलं, एक खडा घेतला, देवी म्हणून त्याची स्थापना केली. पान फुलं वाहून पूजा केली. नंतर लाकडाची काथवट केली. विरजून ठेवलेलं दही दूध त्यात घातलं. देवीची प्रार्थना केली. पुढं एकटीनं बोडण भरलं. देवीला नैवेद्य दाखवला. भरलेलं बोडण झाकून ठेवलं. दुपारी गुरांना घेऊन रानात गेली. इकडे नावडतीचा सासरा गोठ्यात आला. झाकलेलं काय आहे म्हणून पाहू लागला तो लाकडाची काथवट सोन्याची झाली. आत हिरे माणकं दृष्टीस पडली. बाहेर उडालेल्या ठिपक्यांचे मोती झाले. त्याला मोठं आश्चर्य वाटलं. नावडतीनं हे कुठून आणलं म्हणून त्याला काळजी पडली. इतक्यात नावडती तेथे आली. मुली मुली म्हणून त्यानं हाक मारली. काथवट तिच्या पुढे आणली. हिरे मोती दाखवले. ही तू कुठून आणलीस म्हणून विचारलं. नावडतीनं स्वप्न सांगितलं. स्वप्नात सांगितल्याप्रमाणे मी बोडण भरलं, ते झाकून ठेवलं, त्याचं असं झालं असं म्हणाली. सासरा मनात ओशाळा झाला. नावडतीला घरात घेतलं. पुढे सर्वजण तिच्यावर माया करू लागले. जशी नावडतीला देवी प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.